यावर्षी दहा जून मंगळवार रोजी वटपौर्णिमा व्रत पाळले जाईल. एकीकडे वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केल्याने सुख सौभाग्याचे आशीर्वाद मिळतात, तर दुसरीकडे या दिवशी जोडीदाराला काही वस्तू दिल्याने घरात आनंद आणि समृद्धी टिकून राहते आणि जीवनसाथीशी दिलेले नाते मजबूत होते. अशात जाणून घेऊया की वटपौर्णिमेच्या दिवशी जीवनसाथीला कोणत्या वस्तू द्यायला हव्यात आणि त्याचे काय फायदे आहेत. सनातन धर्मात दक्षिण भारत, महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये वटपौर्णिमा व्रत विशेषतः साजरे केले जाते. पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी हे व्रत केले जाते. या दिवशी वटवृक्षाभोवती कच्चा धागा किंवा कलावा बांधून त्याची प्रदक्षिणा केल्याने इच्छित परिणाम मिळू शकतात असे मानले जाते. वटपौर्णिमेच्या दिवशी चंदन आणि तांदळाच्या पेस्टचा वापर वटपूजेमध्ये देखील केला जातो. यावर्षी वटपौर्णिमेचे व्रत दहा जून रोजी ठेवले जाईल. या दिवशी अशा काही गोष्टी आहेत ज्याचे दान केल्याने व्यक्तीचे सर्व त्रास दूर होऊ शकतात. वटपौर्णिमेच्या दिवशी सवासणीचे सवासणीचे वाण द्या. जर विवाहित महिला वटपौर्णिमेच्या दिवशी शृंगाराच्या वस्तू वापरतात तर त्यांना अखंड सौभाग्याचे आशीर्वाद मिळतात. वटपौर्णिमेच्या दिवशी याचे दान केल्याने देवी देवतांचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनात सुख समृद्धी येते. वटपौर्णिमेच्या दिवशी सोळा शृंगाराच्या वस्तूचे दान केल्याने अविवाहित महिलांना त्यांचा इच्छा वर मिळतो. वटपौर्णिमेच्या दिवशी महा मोहरीचे तेल दान करा. वटपौर्णिमेच्या दिवशी मोहरीचे तेल दान करणे फायदेशीर ठरू शकते. ज्योतिषशास्त्रात सर्व ग्रह दोष दूर करण्यासाठी मोहरीचे तेल खूप फलदायी मानले जाते. म्हणून या दिवशी मोहरीचे तेल दान केल्याने व्यक्तीच्या कुंडलीतील ग्रहाची अशुभ स्थिती दूर होते आणि भाग्य वाढू शकते. तसेच या व्रतामुळे सर्व त्रासापासून मुक्तता मिळते. वटपौर्णिमेच्या दिवशी अन्नदान करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दानामुळे व्यक्तीला सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते. शास्त्रानुसार असे मानले जाते की वटपौर्णिमेच्या दिवशी अन्नदान केल्याने व्यक्तीला सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते आणि ग्रहाची शुभता देखील राहते. अन्नदान केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील व्यक्तीवर राहतो. यासोबतच आर्थिक समस्यांपासूनही मुक्तता मिळते.